त्यामुळे सरकारने ह्या तरुणांची जी एनर्जी ती आपल्या राज्यासाठी उपयोगी यावी. राज्यासाठी आपल्या ज्या झेडपीच्या शाळेत खराब होत चालल्या आहेत, हे तरुण प्रत्येकाच्या आपापल्या गावातली शाळा म्हणलं की चांगली शाळा बनवण्याचा तुम्ही प्रयत्न करू शकता. आणि त्या शाळा जर चांगल्या बनल्या तर प्रायव्हेटायझेशन कमी होऊन गरिबांच्या लेकरांचं शिक्षण ही कायमस्वरूपी खंडित न होता चालू राहील.
शिक्षण मोफत मिळणार. चालू.
आणि ते जे तरुण पुन्हा बनतील, ते जे लहान मुलं येतं ते एक आपले चांगले नागरिक भविष्यामध्ये बनतील.
हे
म्हणजे एकंदरीत या तरुणांचा, हे जे युवा प्रशिक्षणार्थी आहेत त्यांचा चांगल्या प्रकारे आपण फायदा करून घेऊ शकतो. नमस्कार मित्रांनो, आपण आज या जे हजारोच्या संख्येने इथे युवा प्रशिक्षणार्थी जमलेले आहेत त्यांच्यामध्ये आहोत आणि त्यांचं जे मन आहे, जे बेरोजगारीमुळं त्यांना होणारा जो त्रास आहे, त्यांच्या जे मनामध्ये भावना आहेत त्या व्यक्त करून घेत आहोत त्यांच्याकडून आणि त्यांचं मत तुमच्यापर्यंत तसंच ते सरकारपर्यंत पोहोचवण्याचा आपण प्रयत्न करतो. सरकारपर्यंत हे पोहोचावं त्यासाठी तुम्ही याला जास्तीत जास्त फॉरवर्ड करायचं, शेअर करायचंय. कारण जर या प्रशिक्षणार्थ्यांना म्हणजे हे युवक आहेत यांना जर तुम्ही साथ दिली नाही तर तुमच्यावर ज्या वेळेस वेळ आलेली असेल त्यावेळेस कुठलाच युवक तुमच्या साथीला नसेल. हे हजार किलोमीटरवरून एक हजार किलोमीटरवरून आलेले प्रशिक्षणार्थी येतं. कुठून आले आपण?
आम्ही गोंदियावरून आलेलो आहोत.
गोंदियावरून आलेले येतं. जवळपास एक हजार ते अकराशे किलोमीटरचा अंतर पार करून पावसाळ्याच्या दिवसामध्ये, आणि या लोकांना दहा हजार पगार दिलेला आहे. त्या दहा हजारामध्ये ते एवढा खर्च नाही करू शकत तरी हे ऍडजस्टमेंट करतात आणि इथपर्यंत येतात.
आठ हजार आहे सर आम्हाला.
यांना आठ हजार आठ हजार आहे आणि यांना सहा हजार.
मला आठ हजार आहे सर. हा, सहा हजार पेमेंट पण नाही मिळत
म्हणजे तुम्ही जे त्यांना स्टायपेंड दिलं होतं ते पुरतंय का?
आणि ते पण दोन दोन तीन तीन
तर तुमच्या आंदोलनासाठी
सर. तीन तीन महिने पेमेंट देतो सर.
तीन महिन्यापासून पेमेंट नाही.
किती किती दिवसापासून?
तीन महिने तीन महिने
तीन महिन्यापासून.
तुमचा कार्यकाळ संपला तर तीन चार महिने झाले ना,
हो.
हा माहित आहे का?
आणि तरी पण
कार्य कार्य सर
पण कार्यकालच्या अगोदर
पहिल्या तीन महिन्याचं पेमेंट दिलेलं नाही.
कार्यकाल हा
हा, कुठला तुमचा जिल्हा?
वर्धा वर्धा
अं, वर्धा वर्धा.
वर्धा जिल्ह्यामध्ये तीन महिन्याचं पाठीमागच्या सहा महिन्याचे प्रशिक्षण होतं, त्याच्यातल्या तीन महिन्याचं आणि यांचं हे एक इकडं
सहा महिन्याचा सहा महिन्याचा सर यांचं सहा
एकच यांचं एकच एकच
तरुण येतं, यांचं साडेचार महिन्याचं पडलंय, म्हणजे भेटलंय,
हा
भेटलं नाही.
भेटलं नाही.
म्हटलं नाही.
साडेचार महिने तीन महिने असं तुम्ही पेमेंटच आणखी दिलं नाही तर यांनी काय मग तुम्हाला यांना फाशी घ्यायला लावायची का?
नागपूरहून आहे सर.
हा सरकारला प्रश्न आहे. या तरुणांचे मत तुमच्यापर्यंत पोहोचवणं तुम्हाला जर नाहीये, टीव्ही चॅनल वगैरे तुमचे चार जर लोक गोळा झालेले असले ना आणि कुठल्या तरी धर्माची पताका घेऊन असले तिथं हजर होतात, पण एवढा मॉब असला तरी ते येत नाहीत. हे सगळं तुम्ही स्वतः सत्तेवर आहात. ज्या महाराष्ट्राच्या सत्तेवर चांगले यशवंतराव चव्हाणासारखे माणसं राहिलेत त्यांच्या जागेवर तुम्ही बसले त्याची जाण ठेवून तुम्ही काम करायला पाहिजे. अशीच आमची युवा लोकांची, जे तरुण आहेत त्या तरुणांची इच्छा आहे. आणि मुख्यमंत्री करतील, अभ्यास आहे आम्हाला माहिती, पण तो अभ्यास योग्य वेळी योग्य ठिकाणी कामी आला पाहिजे, हे महत्वाचं आहे. तुम्ही जे प्रशिक्षणार्थी म्हणून ज्यावेळेस तुम्ही सुरुवातीला प्रशिक्षण घ्यायला सुरुवात केली त्यावेळेस तुम्हाला काय वाटायचं याच्याबद्दल की तुमचं भविष्य कसं याच्यामधून उलगडल?
आम्हाला असं वाटायचं की हे योजना शासनाने पार पाडलेली आहे, याच्यात आमचं भविष्य दिसत होता. आमचे पारिवारिक जे आमचे गर गरजे होते ते भागवणार म्हणून सरी आम्ही दुसरे जॉब सोडून सरी आम्ही तिथं जॉईन झालो आणि सहा महिन्यानंतर यांनी आम्हाला वाऱ्यावर सोडला.
वाऱ्यावर
हो, आणि म्हणाले की आम्ही मग आपली मागणी केली की आम्हाला अकरा महिन्याच्या कॉन्ट्रॅक्ट बेसिकवर जॉब पाहिजे.
हा परमानंट नाही, आपल्या आपल्याला कायमस्वरूपी रोजगार पाहिजे. जसे यांनी शब्द दिला होता, अ, जेव्हा निवडणुकी झाली होती की आम्ही यांना ज्या प्रशिक्षणार्थी ज्या स्थापनामध्ये लागलेले आहेत त्यांना तिथंच आम्ही परमानंट जॉब देणार.
देऊ देऊ. पण
हा, अशीच याच भावनाने आम्हा आपण तिथं जॉईन झालो आणि आपले जो बेरोजगारीला थोडेसे काही सहायता मिळणार म्हणून तरी तिथं व्यक्त झालो.
प्रशिक्षणार्थी झाल्याच्या नंतर, प्रशिक्षण सुरू केल्याच्या नंतर तुम्हाला असं काहीतरी जीवनामध्ये परिवर्तन वाटायला लागलं होतं का?
हो, वाटायला लागलं होतं. आपल्या समाजामध्ये जसं मी एक ग्रामपंचायत मध्ये जॉईन झालो होतो तर असं वाटायचं की हे एक शासनाचे व्यक्ती आहे, आपल्याला मान सन्मान आणि अ, इतरांचे जे वागणूक आहे ते वे- वेगळेच झाले होते. नाहीतर प्रत्येक लोक म्हणायचे हा बेरोजगार शिकला पडला आहे असं म्हणायचं.
आता ज्यावेळेस तुम्हाला पुन्हा काही कायमस्वरूपी रोजगार भेटणार नाही, त्यावेळेस त्या लोकांचं मत तुमच्याबद्दल काय असेल?
हा, असणार ना, ते आम्हाला डावलतील, ते आपल्याला टोना मारतील की हे बेरोजगार आहे, त्यांच्या काहीच होणार नाही आणि त्या त्यामुळे आपलं जे आहे मन आहे ते खचून जाणार.
आणि काही काही जे तरुण आहेत अशा त्याच्यामध्ये आत्महत्या वगैरे अशा टोकाचं पाऊल उचलण्याचा प्रयत्न करतात. तरुणांनाही माझी विनंती आहे की तुम्ही तसं टोकाचं पाऊल उचलू नये आणि सरकारने लक्ष द्यावं की आपले तरुण त्यांना तुम्हाला आत्महत्या करण्याची वेळ त्यांच्यावर आणायची का? कारण त्यांच्याकडे जर रोजगार नसला, त्यांना जर कमाईचं काही साधन नसलं, त्यांचे लग्न होत नाही, तर त्यांच्या ह्या ज्या समस्या आहेत, या सगळ्या समस्या फक्त सरकारच सोडवू शकतो, सरकारशिवाय ते कोणी सोडू शकत नाही. त्यामुळे सरकारने ह्या तरुणांची जी एनर्जी ती आपल्या राज्यासाठी उपयोगी यावी, राज्यासाठी आपल्या ज्या झेडपीच्या शाळेत खराब होत चालल्या आहेत, हे तरुण प्रत्येकाच्या आपापल्या गावातली शाळा म्हणलं ती चांगली शाळा बनवण्याचा तुम्ही प्रयत्न करू शकता. आणि त्या शाळा जर चांगल्या बनल्या तर प्रायव्हेटायझेशन कमी होऊन गरिबांच्या लेकरांचं शिक्षण ही कायमस्वरूपी खंडित न होता चालू राहील.
शिक्षण मोफत मिळणार. चालू.
आणि ते जे तरुण पुन्हा बनतील, ते जे लहान मुलं आहेत ते एक आपले चांगले नागरिक भविष्यामध्ये बनतील.
हे
म्हणजे एकंदरीत या तरुणांचा, हे जे युवा प्रशिक्षणार्थी आहेत त्यांचा चांगल्या प्रकारे आपण फायदा करून घेऊ शकतो. त्यामुळं मुख्यमंत्र्यांनी काय करायला पाहिजे, मुख्यमंत्री असो शिक्षण मंत्री असो, त्यांनी काय करायला पाहिजे की ही जी योजना आहे, हिचा चांगला फायदा करून घ्यायला पाहिजे. कारण तुम्हाला लाखो विद्यार्थी, चांगले विद्यार्थी तुम्हाला भेटलेले आहेत आणि त्यांचा तुम्ही वापर करून घ्यायचा. आता जर मुख्यमंत्र्यांना तुम्हाला एखादी एकच गोष्ट सांगायची एका वाक्यामध्ये, तर काय विनंती आहे त्यांना?
आपल्याला अशी विनंती आहे की मुख्यमंत्री साहेब, जे तुम्ही निवडणुकीत जे शब्द पाळलेला होता, दिलेला होता मग आमच्या या प्रशिक्षणार्थींना, ते तुम्ही शब्द पाळा, नाहीतर आम्ही तुमच्या समोर निवडणुकीत तुम्हाला आम्ही तुमची जागा दाखवणार.
तुमची जागा दाखवा.
हा.
तुम्ही कुठून आले?
गोंदिया.
गोंदिया.
हो.
झेडपीच्या शाळेवर तुम्ही कार्यरत आहेत का कुठं?
ग्रामपंचायत.
ग्रामपंचायत मध्ये.
आपली जी व्यवस्था आहे
आता जर समजा सरकारने तुम्हाला पुढं तुमचा कालावधी वाढवला नाही किंवा कायमस्वरूपी रोजगार दिला नाही, तर तुमच्याकडे दुसरा पर्याय काय उपलब्ध आहे?
अं, याच्या व्यतिरिक्त मी सर्वात अगोदर म्हणू इच्छितो की निवडणूक आयोगाने महाराष्ट्र निवड विधानसभा निवडणूक लागण्याच्या अगोदरच एक नोटीस जारी केला होता की कोणत्याही पक्षाला, सर्व पक्षांना की तुम्ही जो पण शब्द देता तो पार पाडणे योग्य असेल ते शब्द द्या. जे त्यांनी यो आपल्या भाषणामध्ये दिला निवडणुकीच्या वेळेवर, ते त्यांनी पार पाडावे हेच माझे हे आहे. नाहीतर मग निवडणूक आयोगाने ह्या विषयावर दखल घेणे गरजेचे आहे. जर नाही केलं तर आपण पुन्हा बेरोजगार होणार आणि मग येणाऱ्या जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये आपण त्यांना त्यांची जागा दाखवणार.
सरकार अकार्यक्षमतेने कार्य करते असं तुम्हाला वाटतंय का?
हो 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 करत.
हो, करत आहे, पूर्णपणे करत आहे, पूर्णपणे करत आहे.
पूर्णपणे करत आहे. म्हणजे स्वतःची जबाब जबाबदारी.
ते दिलेले शब्द, जसं आमचं सहा महिन्याचा कार्यकाल वाढ झालेला होता आणि पाच महिन्याचा वाढीव कार्यकाल दिला, आज चार महिने झाले तरी पण आपल्याला अप्रुव्हल मिळालेला नाही आणि जॉईनिंग मिळालेली नाही.